हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Indian Taste मध्ये. आज मी इथं मस्त अशा खूप साऱ्या लेयर्स सुटलेल्या आणि एकदम खुसखुशीत अशा मस्त शंकरपाळी कशी बनवायची ते इथे दाखवते. चला तर मग पाहूया. योग्य प्रमाणात आणि योग्य मापामध्येच मी इथं दाखवणार आहे. आता मी इथं अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. बघा आता इथं पाहू शकताय, मी इथं 3 वाट्याबरोबर मैदा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेते. आता मी इथं अर्धी वाटी तूप घेतलेला आहे. 3 वाटी मैदा आणि अर्धी वाटी तूप. आता तूप हे वितळवून आपल्याला घ्यायचं आहे, नाहीतर जास्त होणार तूप, याच्यासाठी वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथं वितळवून मस्त घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि थोडं थोडं करून मिक्स करून घेते मी पिठामध्ये. बघा जास्त तूप झालं तर आपल्या शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळतात, त्याच्यामुळे बरोबर प्रमाणासहितच आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. बघा आता इथं राहिलेलं पण मी मिक्स करून घेते. आता तुम्ही इथं तुपाच्या जाग्यावरती डालडा वगैरे वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता. बघा आता हे व्यवस्थित तूप आणि मैदा हे व्यवस्थित दोन्ही हाताने मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे पूर्णपणे. बघा इथं दाखवते मी, दोन्ही हाताने छान असं मिक्स करून मी घेते. बघा आता इथं पाहू शकता छान असं मिक्स झालेलं आहे इथं आणि पीठ हे आपल्याला असं पिवळसर दिसत आहे आणि छान असं पीठ एकदम त्याचा गोळा होईल असं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथं पाहू शकता, मी दाखवते तुम्हाला, हाताने पूर्ण गोळा होतोय पिठाचा. बघा आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचंय. आता हे दोन्ही अर्धी अर्धीच वाटी घेतलेलं आहे मी. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आता आणि थोडंसं कोमट झालं का मग हे आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता इथं कोमट झालंय आणि ते हळूहळू मी मिक्स करून घेते याच्यामध्ये. आणि जास्त आपण कणिक मळतो तसं मळायचं नाही, दाब देऊन एकदम हलक्या हातानेच आपल्याला हे गोळा करून घ्यायचा आहे याचा.
बघा आता इथं मी थोडं थोडंच करून टाकत आहे. बघा इथं पाहू शकताय. आणि कमी जास्त तुम्ही करू शकताय साखर वगैरे, साखरेचं प्रमाण थोडंसं. मी इथं अर्धी वाटी बरोबर घेतलेलं आहे. बघा इथं पाहू शकताय मस्त असा गोळा तयार झालेला आहे. बघा इथं मी घट्टसर असा गोळा तयार करून घेतला आहे आणि रुमाल हलकासा ओला करून तो मी टाकून घेतला आहे याच्यावरती, कारण पीठ आपलं छान असं सॉफ्ट राहील. बघा इथं पाहू शकताय. आता मी इथं अर्धा अर्ध करूनच इथं गोळे करते घेते आणि जास्त आपल्याला प्रेस करायचं नाहीये, हलकंसं आपल्याला गोळा करायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. बघा आता मी इथं छोटासाच घेतला आहे अगोदर सुरुवातीला. आणि एकदम हलक्या हातानेच आपल्याला व्यवस्थित ते पोळी लाटून घ्यायची. आता हे क्रॅक जातात ते आपण जाऊन द्यायचे, कारण पीठ व्यवस्थित छान असं भिजलेलं आहे, ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला नंतर. बघा पाहू शकता इथं मस्त पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता मी व्यवस्थित कट करून घेते. आता तुम्ही कसाही आकार देऊ शकताय, मी इथं स्क्वेअर शेपमध्येच काटून घेते. आता इथं पोळी जास्त जाडही ठेवायची नाही आणि एकदम पातळही नाही आहे, एकदम मीडियम साईजची ठेवायची आहे. बघा आता इथं मी स्क्वेअर शेपमध्येच आकार देणार आहे. बघा आता इथं मी सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मी थोडंसं मोठी साईज ठेवली, तुम्ही थोडी कमी जास्त करू शकताय. इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे, मीडियम आचवरतीच घेतलं आहे आणि तेल छान आपल्याला अगोदर गरम करून घ्यायचं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये शंकरपाळ्या टाकून घेते.
बघा आता इथं मी मीडियम आचवरतीच गॅस ठेवला आहे आणि झाऱ्याच्या साह्याने मस्त असं तळून घेते. आता इथं दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. छान असं 2 मिनटं मस्त तळून घ्यायचं आहे. आता बघा इथं कलर यायला लागलेला आहे छान असा गोल्डन. बघा आता इथं मी काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता इथं किती छोटीशी होती पण ट्रिपल लेअर झालेला आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकताय इथं शंकरपाळ्या मी सगळ्या तळून घेतलेल्या आहेत आणि किती छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. पाहू शकता इथं मी तोडून पण दाखवते, एकदम छान अशा मस्त झालेल्या आहेत. तोडल्या तरी एकदम एक चुरा होऊन जातोय त्याचा. आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching video.